आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी आलेला आहात, काय कारण आहे, काय विषय आहे, काय सांगा?
जयभीम नगर पवई येथील साडेसहाशे कुटुंबावरती महानगरपालिकेला कुठलाही आदेश नसताना महानगरपालिकेनं कारवाई केली आणि त्याची दखल आम्ही वारंवार त्यांना सांगतो की कारवाई करण्याचा आदेश तुम्हाला कुणाचाच नव्हता, कुठल्याच हायकोर्टाचा आदेश नसताना तुम्ही कारवाई केली पोलीस बळावरती. आणि शासनाला आम्ही वारंवार सांगून दिले की बाबा कुठलाच आदेश नसताना यांची घरं तोडली. आणि परत आम्ही एस I T कोर्टामध्ये धाव घेतली जयभीमनगर रहिवाशांनी. एस I टीने जेव्हा तपास केला, एस I टीने सांगितलं, आमच्या अहवालाची दखल घेतली. एस I टीने सांगितलं की या अहवालानुसार कारवाई करा. मग बी एम सी आणि आयुक्तांवरती कारवाई झाली, पोलिसांवर कारवाई झाली, तरी देखील ते कार्यरत पदावर आहेत. त्यामुळे त्यांना तात्काळ बडतर्फ करण्यात यावं आणि आम्हाला हाय त्या जागेवरती घरं बांधून या सरकारनं आम्हाला द्यावं, या मागणीसाठी आम्ही आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करत आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत अनिश्चित धरणे आंदोलन आमचं चालू असणार आहे.
त्याप्रमाणे महिला पण आहेत या आंदोलनासाठी. काय मॅडम मागण्या आहेत, काय सांगा?
आमच्या एकच मागण्या की आम्हाला घराच्या बदली आम्हाला घर द्यावं, आमची हीच मागणी आहे.
अच्छा, आणि तुमचे घरं का मग घरं तोडली त्याचा काहीतरी प्रूफ आहे, तर तुम्ही तिथे राहण्याचा वास्तव्याचा पुरावा
आहे ना, आमच्याकडे सब प्रूफ आहे ना, आहे हो.
सगळा पुरावा. एकूण किती कुटुंब आहेत ज्यांच्यासोबत अ, असं झालं, ज्यांची घरं जमीनदोस्त करण्यात आली?
साडेसहाशे कुटुंब आज वर्षे झालं, साडेसहाशे कुटुंब रस्त्यावर राहत आहे.
साडे
तरी बी आज या सरकाराला आणि कुठल्याही मतलब यांना बिल्डरवर अजून कुठलीही कारवाई झाली नाही. साडेसहाशे कुटुंब आजही रोडावर आहेत तिथं.
कोणता बिल्डर आहे?
ते हिरानंदानी बिल्डर.
अच्छा, हिरानंदानी बिल्डरनी ती जागा घेतली का?
घेतली, कंपाऊंड मारलं त्यांना, आम्हाला रस्त्यावर फेकलं काढून.
पण मेन म्हणजे हे ब- बेकायदेशीररित्या त्यांनी कसं काय केलं? ह्याच्या आधी तुम्ही काय कंप्लेंट वगैरे केली होती?
काही नाही केली, काही नाही.
ज्याप्रमाणे सर पाहतोय आपण की अशा प्रकारे जे त्या- हे आता जसं माझं म- काही महिलांशी बोलणं झालं की हिरानंदानी बिल्डरने ते तो- तोडलं गेलं, त्यांची जी तुमची जी वसाहत आहे ती तोडली गेली आणि त्याच्यानंतर मग परत कुठे जाऊन कधी पण जर कोणताही बिल्डर जर कोणती वसाहत तोडतो तर प- दुसरी घर देतो किंवा भाडं भाडं देतो, असं काही केलं तर
शूट करा भाई. असं काही केलेलं नाही आहे. मुळात जी व्यवस्थाच आहे ही अडाणी, अंबानी आणि बिल्डर लोकांची व्यवस्था आहे. ह्या व्यवस्थेमध्ये, या सत्ताधारीच्या, या नरेंद्र मोदीच्या सत्तेमध्ये दलितांना कुठेही स्थान नाही आहे. आज सहाशे कुटुंब जर रोडावर आलेलं असेल, आज हा स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर जर आम्हाला राहायला घर नाही आहे, खरं आम्हाला या देशामध्ये स्वातंत्र्य मिळालं का आमच्यासमोर हा प्रश्न आहे. आणि जी व्यवस्था आहे ना तीच आमच्या विरोधातली आहे आणि गुंडेशाही आहे, ही हिटलरशाही आहे.
बरं, नोटीस वगैरे दिली होती का त्या लोकांनी एक महिना आधी, दोन महिना आधी घरं खाली करा?
कुठल्याही प्रकारची नोटीस नाही. अचानक जसा अतिरेकी हल्ला होतो तसा हल्ला या लोकांवरती झालेला आहे. महिलांना मारहाण झालेलं आहे, जे प्रेग्नंट लेडीज आहे त्यांना मारहाण झालेली आहे, म्हाताऱ्या माणसाला मारहाण झालेली आहे. जसं गुंड प्रवृत्तीचं काम या व्यवस्थेचं सरकार हे खाक्यावरीतल्या गुंड्यांनी केलेलं आहे.
आता जर तुमची मागणी मान्य झाली तर नाही तर पुढील भूमिका काय?
अ, खरं तर आम्ही पॅन्थर आहोत. जर संयमानं जर आमच्या लोकशाही पद्धतीने जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मग आमचा उद्रेक या सरकारला झेलावा लागेल. जसं बहात्तरमध्ये दलित पॅन्थर लढा, मग युवा भीमसेना, आंबेडकरवादी पॅन्थर सेना रस्त्यावरचा लढा लढेल. आज आम्ही इथं बसलो, उद्या आम्ही विधान भवनाला घेराव टाकू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय सो. घर आमच्या हक्काची, घर आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही. हिरानंदानीवर कारवाई, हिरानंदानी कारवाई.